रायफल कडून अपेक्षा जेवढ्या मी ठेवल्या होत्या त्याच्यापेक्षा मला जास्त रायफलनी दाखवून दिलं. मी सांगेल की जर शक्य असेल तर वायदी घेऊ नये, ज्याचा चालत असेल त्यांनी वायदी घेऊ नये. धरणिकेचा राजा याची जर परिस्थिती बघितली, आता तो आपण त्याला परिस्थिती तो काय गरीब आहे असं नाही, तो स्वतःला समजतो श्रीमंत आहे, ज्याच्या घरचा तो श्रीमंतच आहे.
जर्नी घेता
पण आज त्याची परिस्थिती जर बघितली तर खूप ना-, नाजूक आहे. तरी सुद्धा तो आपला बैल आपल्या भाकरी घाल चारून, आपला पीठ चारून त्या बैलाला आज हिंद केसरी केलाय त्यांनी. पण त्यांनी वायदी आजपर्यंत मागितली नाही किंवा त्यांनी वायदी घेतली नाही, मग त्याला त्या बैलाचा किती अभिमान आहे. मग असा प्रत्येकाने अभिमान ठेवून प्रत्येकाला बैलाला द्यायला पाहिजे आणि ज्याचा पलत त्याला तरी द्यायला पाहिजे. एकाला मी सांगितलेला होता मला पैरा करा, त्यांनी मला पैरा दिला नाही, मी कोणाचं नाव घेत नाही, पण पैरा दिला नाही. तर मग तो बोलतो, म-, कदाचित त्यांनी कदाचित माझा बैल कमी पडला असं म्हणणार. मी सांगितलं जर तुझ्या पैल्यापेक्षा तुम्ही जो पैरा केला होता त्या पैल्यापेक्षा जर कमी पडला तर मी तिथंच विकीन, रायफलला मी घाटावरच विकीन.
एवढा कॉन्फिडन्स.
आज आजचे कॉन्फिडन्स मी दिलेला होता, तरी मग आपल्याला तो पैरा झाला नाही.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे बुरदुल या गावामध्ये. गावामध्ये येण्याचं कारण एकच, आत्ताच झालेला पेडगावचं हिंदकेसरी मैदान, त्या मैदानात आपला हिंदकेसरी रायफल दादा सरकार यांनी गुलाल घेतलेला आहे. त्याच्याच बद्दल आपण जरा चर्चा करण्यासाठी रायफलचे मालक एन डी शेठ पाटील यांच्या घरी आलेलो आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय सांगाल, काल गुलाल झाला तो पण एकदम मोठ्या मैदानामध्ये.
सांगायला खूप आनंद होतो की आज आमच्या रायफलने जे मागील एक सहा महिन्यापूर्वी आपण पुसेगाव मैदानाचा अं, हिंदकेसरी मैदानाचा मानकरी झाला होता आणि त्याच सहा महिन्याच्याच कालावधीच्या नंतर त्याच अं, मैदानाचा म्हणजे प- पेडगाव अं, हिंदकेसरी मैदानाचा गुलालाचा मानकरी झाला. खूप आनंद वाटतो.
दादा जेव्हा तुम्ही तिथे मैदानात गेले मी रायफल, मी स्वतः तुमची गाडी बघत होतो सेमीला, खूप मागे होती, पण जशी म्हणजे निकाल रेषा जवळ आली, रायफलने एवढी जिद्द केली की निकाल घेतलाच. काय सांगाल?
नक्कीच, कारण रायफलच्या बद्दल जेवढे सांगाल तेवढे कमी आहे. कारण का आज आमचं रायफल आदतमध्ये पळत असताना सुद्धा आम्ही बऱ्याच अशा गाड्या मैदान बघितलेले आहेत का रायफल मागं असताना सुद्धा रायफल पुढे भरपूर असा कव्हर गाडी करत असतो. आणि आम्ही ज्यावेळेस आमचे पुष- अं, पेडगावची जी आम्ही गाडी आम्ही बघत असताना, सेमी बघत असताना आम्हाला वाटलं होतं सगळीच आम- आम्ही गेलो नव्हतो, परंतु माझे काही कारणास्तव मी पेडगावला पोहोचू शकलो नाही. परंतु माझे सर्व परिवार इथं बघत असताना, माझे मित्रमंडळ बघत असताना प्रत्येक जणांच्या मनात तेवढं होतं की आता आपला रायफल कुठेतरी मागं पडतोय. पण मी त्यांना सांगत होतो की रायफल मागं जरी असेल तरी पुढे आपला रायफल आपल्याला कव्हर करेल आणि ती गाडी आपल्याला गुलाला ठेवेल नक्कीच. आणि शंभर टक्के तसंच झालं.
तर दादा काय सांगाल, रायफल एवढ्या स्पीडने पळतोय, तो मालकाच्या जिद्दीसाठी आणि मालकाच्या प्रतिष्ठेसाठी पळतोय का?
नक्कीच, कारण का आज मालक म्हणजे मी स्वतः एन डी पाटील आणि माझं बरेच असं आपल्या ठाणा रायगडमध्ये माझं नाव आहे. म्हणजे मी क्रिकेटच्या माध्यमातून मला खूप लोक ओळखले जात होते आणि आज मला बैलगाडा क्षेत्रात शिरलेलं मला जवळजवळ दोन वर्षे झाले आणि त्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माझं जो नाव जो स्पीडमध्ये आणण्याचं काम जो केलं असेल तो माझ्या रायफलने, म्हणजे मी त्याच्यासाठी मला तर असंच वाटेल की तो माझ्या जिद्दीसाठीच खेळतोय की आज आपल्या मालकाचं कुठेतरी नाव अं, कधीच मागे पडले नाही आणि माझ माझे मुलं माझे मालकाचं नाव कमी मागे पडू नये म्हणून तो माझ्या कदाचित जिद्दीसाठी पण पळतोय असं मला कदाचित वाटतं.
दादा काय सांगाल, कारण दोन ते तीन वर्ष मागे गेलो तर एन डी शेठ पाटील हे नाव फक्त आपल्याला क्रिकेटमध्ये दिसत होतं, बैलगाडी क्षेत्रात हे नाव नव्हतंच. पण जसा तुमच्याकडे रा-, रायफल आणि तुमचा दुसरा एक बैल तो पळतो, तो आला, एन डी शेठ पाटील हे नाव क्रिकेटच नाही तर बैलगाडी क्षेत्रात हिंदकेसरी पर्यंत पोहोचलं. काय सांगाल?
नक्कीच, कारण का आज आम्ही गेल्या दोन दोन हजार अकरा पासून मी या क्रिकेट क्षेत्रामध्ये वळलो होतो आणि क्रिकेट क्षेत्रामध्ये पण जिथं जाईल तिथं मी चांगले चांगले प्रकारेच नाव केला होता. कारण आपली एक इमानदारी पण होती आणि आपल्यावर एक नशीब पण आपल्यावर आजमानून होते काय देवाची कृपा आपल्यावर खूप मोठी आहे की आपण जिथं जाऊ तिथं आपण मान मान सन्मान आपल्याला व्हायचा आणि आपण गुलालातच असो, कुठल्याही क्रिकेटचा असो, माझ्या आयशा इलेव्हन या नावाने क्रिकेट खेळत होता. प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथं एक नंबर दोन नंबर असायचा आणि अशा बरेच दोन हजार एकोणीस त्या या कालावधीमध्ये बैलां बैलगाडाचा जो आपला कोरोना कालामध्ये गेला आणि कोरोना कालामध्ये गेल्यानंतर ते सगळं क्रिकेट बंद झालं होतं, शर्त सर्व क्षेत्र बंद झालं होतं म्हणजे. आणि अचानक म्हणजे आपले काही वडील आपले कार्यकर्त्यांनी असेल किंवा मोठे मोठे बैलगाडा मालक असतील याही प्रत्येकाने आपल्या झुंज करून कोर्टांशी झुंज करून आपल्याला बैलगाडा क्षेत्र चालू केलं आणि मलाही वाटलं की त्या क्षेत्रात आपणही शिरावं, कारण माझी जवळजवळ माझ्या दादा ग्रुपची मुलं आणि माझी घरची भावांची मुलं आम्ही जवळजवळ बराच मोठा ग्रुप आहे आणि या ग्रुपच्या माध्यमातून पोरं कोणाची जरी बैल बघायला जातात आणि मी एक मोठा असल्याकारणामुळे एक मोठा व्यक्ती असल्यामुळे मला असं वाटायचं की मी मी जर बैल घेतला तर ती मुलं कोणाकडे जात जायच्या ऐवजी ती माझ्याबरोबर येतील आणि आपला बैल समजून ती खेळत राहतील किंवा खेळ बघत राहतील. त्यासाठी मी हा बैल पहिला वजीर घेण्याचा मी प्रयास केला, म्हणजे वजीर पहिला घेतला.
तर दादा तुमचा, तुमची गाडी जी पळते आयशा एन डी शेठ पाटील या नावाने पळते, तर आयशा एन डी शेठ पाटील या नावाला लक आहे का?
नक्कीच, कारण मी दोन हजार अकरा पासून मी आयशा इलेव्हन क्रिकेट संघ बुरदुल या नावाने बदल मी माझी कधी हार झाली ना, मला आठवत नाही की मी कधी हारलोय. आणि त्याच नावाने आज त्याच मुलीच्या नावाने मी आज आयशा एन डी शेठ पाटील या नावाने, आज आयशाचं लग्न झालंय तरी पण मी आयशा एन डी शेठ पाटील या नावाने ते गाडी बोलव, कारण आयशा एन डी शेठ पाटील ही मला खूप लकी आहे. त्याच्यामुळे मला कुठंच गुलालात राहिलो नाही असं नाही. मी प्रत्येक वेळ ज्या मैदानात जाईल गट पास तर माझा शंभर टक्के आहे, पण मी सेमी पास करून गुलालात राहण्याचा प्रयत्न असतो माझा. आणि बरेच मैदान असे आहेत की माझ्या रायफलनी माझा खूप मोठं नाव केलं.
तर दादा, एक अ, वाईकरांचा रायफल आहे, अ, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, त्याला जसं संबोधलं जातं मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, तर तसं आता तुमचा पण रायफल आहे मोठ्या मैदानाचा गुलालाचा बादशाह, असं आता बोलायला बोलायला लागेलच, कारण ज्या मोठ्या मैदानात जातो रायफल तिथे शंभर आणि एकशे एक टक्के रायफल अ, गुलालात असतो. काय सांगा?
नक्कीच, कारण की जो कुठलाही बैल असो, कुठल्याही क्षेत्रातला कुठला खेळाडू असो, तो जर कुठल्या खेळामध्ये जर वस्ताद होत असेल किंवा तो तिथं कुठं चांगला प्रथम क्रमांक मिळत असेल. आता तुम्ही एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफलचं नाव घेतलं, मी त्याला वस्तादच समजेल, कारण आज तो मी बरेच वर्षापासून तो ऐकतो एक्क्याऐंशी रायफल आणि त्या चांगला पळतो म्हणून आज त्याचं नाव घेतला जातो. हा एक हजार एक मथुर चांगला पळतो म्हणून त्याचं नाव घेतला जातो. पन्नास पन्नास सोन्या चांगला पळतो म्हणून आपण त्याचं नाव घेतो. प्रत्येक आता बरेच बरे बैल असेल, मी प्रत्येक बैलाचं नाव घेऊ शकत नाही, पण जे पळतात त्याचे नाव नक्कीच निघतात. मग आज माझा रायफल पळतो म्हणजे माझं रायफलचं नाव निघणं निघणारच आणि निघायलाच पाहिजे.
बरोबर. तर दादा, रायफल हिंद केसरी झालाय, डबल ट्रिपल हिंद केसरी झालाय, तरी पण रायफलची चर्चा होत नाही, काय सांगा?
आता कसं असतं माहिती का, त्या आपण आट्यामध्ये जर एखाद्या मोठ्या मोठ्या पायऱ्यांशी जर आपण जर बैल घातला गेला ना की त्या बैलाची ऑटोमॅटिक चर्चा होतो. आणि आपला बैल आता आताशी चौसा झालेला आहे, त्याच्यामुळे मी पण अजून काही रिस्क घेत नाही मोठे मोठे बैलांशी. जसं आता मी कुठल्याही बैलाशी टाकू शकतो, पण एखादा आपल्याला जर ना बोलत असेल तर मी तिथं कधी कदाचित मी नाही बोलत, पण माझ्या बैलाची लहान लहान करून मी गुलालात राहतो. मी सध्या गुलालात राहण्याचा प्रयत्न असतो माझा, की मला ज्या मैदानात जाईल त्या मैदानात गुलाल भेटलाय. आणि माझा जो नियोजन करतो, घाटावला नियोजन करतो सोहेल मुल्ला, आणि त्याचा नियोजन कधीच फेल जात नाही, त्याच्यामुळे मी ते गुलालात राहण्याचा प्रयत्न करतो. आणि मी त्याला मोठ्या आता मागील मोठा बघा माझा रायफल आदात असताना ज्यावेळेस माझ्या हातात वासराला कोण ओळखत नव्हतं, मी चांगल्या बैलाशी पायरा केला, तो म्हणजे बकासूर, अं, करंजे पुरगाचा बाजी म्हणजे म्हात्रे आपले कोणते मोनिश मोनिश म्हात्रे यांचा आपण बाजी टाकला.
मोनीश म्हात्रे.
दोन बैलांच्या टाकल्यानंतर आपला लगेच बैल आपला उजेडा झाला, लगेच आपल्याला प्रत्येक जण ओळखायला लागले बैलाला. आपले रायफल आज बकासूर बरोबर पळाला, रायफल बाजी बरोबर पळाला, राज रायफल आपला भिवघाट बरोबर बरोबर पळाला. असे बरेच मोठे बैला बैला पाच सहा बैलांबरोबर पळाल्यामुळं आज माझा रायफल खूप नाव चर्चेत आला.
बरोबर दादा. तर दादा, तर अ, काल जेव्हा आपला रायफल फायनलला बसला, तुम्ही मैदानात नव्हते, तुम्ही जेव्हा बघितला आणि ज्या टायमाला फायनलला बसला हे तुम्हाला कळलं, काय प्रतिक्रिया होती तुमची आणि घरची?
घरची म्हणजे आता आम्ही आता माझी घरची मंडळी सगळी कामं टाकून आम्ही इथं बसलेलो होतो, म्हणजे कामं बाजूला ठेवलेली, म्हणजे जेवणाचं सुद्धा आमचं काम जो करायचं महिला होत्या त्या सुद्धा इथे येऊन बसल्या होत्या. का तर आमची रायफलची जी फायनल, आम्ही खरं सांगायचं म्हणजे आम्ही ज्यावेळेस पेडगाव हिंद केसरीचे आणि महाराष्ट्राचे बुलंद आवाज आपले मोरे सरकार, सुनील मोरे सरकार यांच्या वाढदिवसानिमित्त पण मी त्यांना शुभेच्छा देत दिल्या.
सुनील सुनील मोरे,
आणि नंतर त्यांनी जो अनाउन्समेंट केला तिथे की या मैदानाचं वैशिष्ट्य असं आहे की या मैदानातला नुसता गट पास झाला तरी त्याला फायनल मारल्यासारखा वाटेल असं त्यांनी अनाउन्समेंट केलं. आणि ज्यावेळेस माझ्या बैलांनी, माझ्या वासरांनी, माझ्या रायफलनी गट पास केला तिथंच मी समजलो की मी आज फायनलला राहिलो.
राहणार.
आज त्या मोरे सरकारच्या आवाजाखाली मला असं वाटलं की त्यांच्या आवाजाची मला ऊर्जा आली की काय, म्हणून मला कदाचित असं वाटायला लागलं की मी आता फायनललाच राहिलो. आणि ज्यावेळी इथं फायनल बघत असं आमचे सर्व परिवार होतं, माझे काही मित्र पण होते. आणि ज्यावेळेस आम्ही फायनल झाली, फायनल झाल्यामुळं आम्ही खूप फटाके, माझे घरी हमेशा फटाके आणि दहा हजार रुपयाचे, दहा पंधरा हजार रुपयाचे फटाके माझे एक्स्ट्रा असतातच. आता या याच्यासाठी आणतो असं नाही, मी हमेशा क्रिकेटचे जिथून मला सवय झाली तिथून माझ्याकडे फटाके असतात. आणि खूप फटाके वाजवलं, लहान मुलं माझे नाचत होती, खूप म्हणजे मजा केली एवढी. म्हणजे ती ज्यावेळेस ती सेमी पास झाली, सेमी पास झाली आणि जी किक झाली तर चार पाच बाजूची घरातली लोक बघायला आली की काय नेमकं काय झालं, एवढी किक झाली होती लहान लहान मुलांची.
तर दादा, रायफल खूप कमी वयात खूप उंच उडी मारली रायफलने. तर तुम्ही प्रथमच पुसेगावला गेले, गुलालात बसले, पेडगावला गेले, अ, गुलालात बसले. तर अजून याच्यापेक्षा तर मोठे मैदान नसतील तरी तुम्हाला तुमच्या रायफल कडून एवढ्या कमी वयात काय अपेक्षा राहिली?
रायफल कडून अपेक्षा जेवढ्या मी ठेवल्या होत्या त्याच्यापेक्षा मला जास्त रायफलनी दाखवून दिलं, मला पूर्ण जग दाखवून दिलं किंवा जगाला मला दाखवून दिलं की हाच मालक एन डी शेठ रायफलचा मालक एन डी शेठ पाटील. आज मी कुठेतरी घाटावर जरी गेलो तरी मला आज प्रत्येक ठिकाणी मला ओळखला जातो आणि मी गेल्यानंतर माझ्या आजूबाजूला येऊन माझ्या सेल्फी वगैरे घेतात. म्हणजे एक मी रायफल रायफलचे मुलं मला जे काय आज जे मानपान आहे, म्हणजे मला मानपान होतं नव्हतं असं नाही, परंतु आज जो महाराष्ट्रामध्ये जो मी ओळखला युट्यूब युट्यूबच्या माध्यमातून तो आज मी एक रायफल मध्ये ओळखला. आता तुम्ही मला कॉल केलेला होता, मी कल्याणला होतो, बाजूला दोन मुलं आली, मी गाडीत बद्दल मी बाहेरून कॉल तुमचा घेतला होता आणि मला त्यांनी विचारलं, माझी मिसेस पण बरोबर होती, का तुम्ही एन डी पाटील ना? तर म्हटलं हा, पण मी मला मी तुला ओळखत नाही. दादा बोलतो तुम्ही मला ओळखत नाही पण तुम्हाला आम्ही चांगल्या प्रकारे ओळखतो, तुम्ही अं, रायफलचे मालक ना. आणि त्यावेळेस ना माझ्या बायकोने मला विचारलं, म्हटलं कोण आहेत, तर म्हटलं मलाही माहित नाही, पण आपले रायफलचे फॅन आहेत. म्हणजे आज रायफल प्रत्येकाच्या मनामनात पूर्ण महाराष्ट्रामध्ये मनामनात घुसलेला आहे.
एक बैल काय करू शकतो, काय सांगा?
एक बैल तसं काहीच करू शकत नाही. जर प्रत्येक वेळेला जर असेल तर आपण पैरा पैरा जो कोणता कोणाचा जरी आपण पैरा केला तोही पळाला पाहिजे. आपला बैल आपण ज्याला पैरा दिला आपला बैल सुद्धा पळाला पाहिजे. दोन्ही बैलांचं जर मत असेल तर ती गाडी हरणं शक्य होणार नाही हे मला वाटतं.
बरोबर दादा, मागच्या वेळेस पण मी मिलिंद शेठच्या घरी गेलो तेव्हा पण ते बोललेले एन डी शेठ पाटील यांची रायफल आणि त्यांचा सम्राट ही गाडी चार ते पाच वेळा फायनल एक नंबरचा मानकरी घाटावर झालेला आहे आणि तीच गाडी काल तुम्ही पळवली, काय सांगाल? पैरा तोच ठेवला.
कारण त्याच्यात पैरा ठेवण्याचा कारण आमचा असं झाला, आम्हाला पैरा ठेवण्याचं कारण असं झाला की आज आम्ही जो रायफल आणि सम्राट यांच्या आम्ही जवळजवळ पाच ते सहा मैदान आम्ही केलेत, तर जवळजवळ सहा सहा मैदानामध्ये पाच मैदान आम्ही गुलाल राहिलो. त्याच्या बदल्यात दोन बाईक आम्ही सम्राट आणि रायफल मध्ये घेतले, एक नंबरचे घेतले, एक चार नंबरचे घेतलेली, तीन नंबरचे एक बाईक घेतलेले. म्हणजे आम्ही दोन बाईक घेतल्यात आणि चार असे म्हणजे पैसे रुपये असणारे जे बक्षीस ते आम्ही एकूण पाच वेळा गुलालात राहिलो फायनलला. असं नाही की आम्ही सेमीमधून बाहेर फायनलला राहिलो. त्याच्यामुळे माझा खूप आणि माझे सोहेल मुल्ला यांचा खूप विश्वास होता की ही गाडी आपण पळू. पहिला आम्हाला असं वाटत होतं की आम्ही कुठेतरी आदातमध्ये आम्ही आकवलो, एका पहिल्याच्या बरोबर आम्ही आकलो. पण नंतर आमच्या दोघांच्या मताने झालं की आम्ही नाही, आपण सम्राट आणि रायफल आणलो, ती पण ओपन मध्ये आकलो. आणि ओपन मध्ये आकलून मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की एक हजार गाडीमध्ये एक हजार गाडीमध्ये जर सर्वात लहान गाडी असेल तर रायफल आणि सम्राटची होती. आणि त्यांनी दाखवून दिलं आज एक हजार गाडीमधून दहा नऊ दहावे दहा फायनल पर्यंत दहा दहा अकरा गाड्या होत्या, अकरा मध्ये पळतोय, याच्यापेक्षा मोठा आनंद कुठे असेल?
तर दादा थोडा वेगळ्या विषयाकडे जातो. आता खूप अशा कमी गाड्या आहेत आपल्या मुंबईच्या पण असू द्या, घाटावरच्या पण असू द्या, अं, खूप कमी गाड्या आहेत त्या खूप जास्त वेळ पैरा टिकतो, बरोबर? वायदी प्रकरणाबद्दल काय सांगा? शेवटचा प्रश्न.
कसं असं म्हणजे वायदी आपण कोणाच्याकडे घेतली नाही ना आपण कोणाला दिली नाही, त्याच्यामुळे वायदीचा आपल्या तेवढा कळत नाही. पण मी सांगेल की जर शक्य असेल तर वायदी घेऊ नये, ज्याचा चालत असेल त्यांनी वायदी घेऊ नये. एखादा समजा आता माझ्यासारखा माणूस आहे, मी एवढा श्रीमंत पण नाही आणि कमजोरी नाही, मी मीडियम क्लास आहे, परंतु माझे मिनी वैद्य घेणं मला शोभत नाही. पण एखादा जर आता मी तुम्हाला मी मागे पण एका बाईकमध्ये सांगलं तर धरणिकेचा राजा याची जर परिस्थिती बघितली, आता तो आपण त्याला परिस्थितीला तो काय गरीब आहे असं नाही, तो स्वतःला समजतो श्रीमंत आहे, ज्याच्या घरचा तो श्रीमंतच आहे.
जर्नी घेता
पण आज त्याची परिस्थिती जर बघितली तर खूप ना नाजूक आहे. तरी सुद्धा तो आपला बैल आपल्या भाकरी घाल चारून, आपला पीठ चारून त्या बैलाला आज हिंद केसरी केलाय त्यांनी. पण त्यांनी वायदी आजपर्यंत मागितली नाही किंवा त्यांनी वायदी घेतली नाही, मग त्याला त्या बैलाचा किती अभिमान आहे. मग असा प्रत्येकाने अभिमान ठेवून प्रत्येकाला बैलाला द्यायला पाहिजे आणि ज्याचा पळतो त्याला तरी द्यायला पाहिजे. एखादा आता समजा माझा बैल पळतच नाही, माझा बैल पळतच नाही ना, मी सांगेन मला बकासूर पाहिजे, मला मथुर पाहिजे, मला सोन्या पाहिजे, तर ते मला देणं देऊ शकणार नाही. पण माझा बैल जर त्याच्याबरोबर पळत असेल तर त्यांनी माझ्या वैदी घेऊ नये किंवा त्यांनी एक प्रेमापोटी त्या बैलाला द्यायला पाहिजे. त्याचा तो बैल सुद्धा उजेडात आणून तुझ्या बैलामुळे उजेडात येईल हा प्रत्येकाला माहित पडेल. आणि तुम्ही उजेडात तू प्रत्येकाला छाती ठोकून सांगू शकतो की आज एन डी पाटीलच्या बैलाला मी उजेडात आणले. आज मी स्वतः सांगतो, कोण बोले असेल मालक नसेल बोले असेल, माझ्या बैलाला उजेडात आणायचं असेल तर मी मी एक सांगेल, करंजे पुरकरांचा बाजी ज्यावेळेस पहिली वेळेला माझी शर्यत झाली होती, त्यांनी मला एक माझ्या एक लहान वासराला म्हणजे तो आदात असताना किती पल आहे काय आहे बघितला नाही त्याने.
बाजी.
डायरेक्ट माझा मित्र मोनिश म्हात्रे आणि तिकडनं तो प्रशांत रिटे भैया यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आणि आम्हाला तो जो बैल दिला आणि तिथून आमचा बैल पळाल्यामुळे लगेच आम्हाला दुसरा पैरा आम्ही बकासूर बरोबर केला. आणि बकासूर बरोबर ज्यावेळेस आम्ही कॉल केला सोहेल शेठच्या मित्रांनी आणि त्यांनी आणि जो बैल बाजी बरोबर पळतो त्या बैलाला बकासूर कधी ना बोलणार नाही आणि बकासूर आम्हाला त्यावेळेस दिला आणि ती गाडी आम्ही मारली. आणि ती पण गाडी आमची होती बकासूर आणि अं, माझा रायफल आणि बलमा आणि सुंदर होता, इनामकरांचा सुंदर होता.
तर दादा
आणि आमची एक मैत्रीपूर्वक शर्यत झाली आणि आम्हाला तिथं तो गुलाल झाला.
तर दादा आता खूप असे बैल आहेत, त्यांचे पैरे टॉप मध्ये एक नंबर मध्ये बैल पाहत आहे, पण तरी पैरे टिकत नाही. काय सांगा? गाडी एक नंबर करते, आज एक नंबर केला, पुढच्या मैदानात तो बैल दिसत नाही त्याच्या गाडीत. काय सांगा?
त्याचं कारण कदाचित असं असू शकतो, कारण आता प्रत्येक जण कसा पैरा करत असताना मालक एकमेकाला काय बोलत नाही, पण एखादा जर माझा बैल रायफल जास्ती पळाला तर मी समोरच्या पैरेवाल्याला आपले आगमाग कोण असतो आपण कधी भान ठेवत नाही. ज्यावेळेस गाडी पडली त्यावेळेस पडतं त्यावेळेस का मग मागं कोण आपले असता आपले संग सहगडी ते कदाचित बोलत असतात तो बैल पळालाच नाही, हा बैल पळालाच नाही. मग त्या पैऱ्याचा पैरेवाल्याला कदाचित तो राग पण येऊ शकतो आणि राग आल्यामुळं कधी कदाचित चर्चा असते इकून तिकून का तुम्ही याला बैल देऊ नका, असं होतो तसं होतो, याच्यामुळे होतं. तर मग आता म्हणे जर ज्यांनी कुणी पायरा केला असेल, मी सुद्धा ज्याचा पायरा केला असेल तर तो पायरा केला त्याचा विश्वास ठेवला पाहिजे आणि विश्वास ठेवून तो पायरा एकदम मैत्रीपूर्वक पळवायला पाहिजे. जर मत असेल दोघांचा, मालकांचा आणि बैलांचा जर मत असेल तर ती गाडी आपली त्या मैदानात कधी हार होणार नाही. आणि तुमची जर उन्नीस बीस असेल चर्चा मनात, जर मनात तुमच्या कुठल्या चर्चा असतील, तुमच्या संकल्प असेल मनात का कसं देऊ का देऊ, तो किती पळातो, हे जर मनात असेल तर तुम्ही देऊ नका. दिल्यानंतर तो संशय ठेवल्यानंतर तुमची गाडी कधीच तुम्हाला गुलाल भेटणार नाही, हे शंभर टक्के.
दादा एक विचारतो, जेव्हा रायफल पळायला जातो, जेव्हा इथे असतो मुंबईमध्ये इकडे असतो, तेव्हा बैल पाळायला जातो तेव्हा घरच्या लेडीज आई बहिणी असते, कशी प्रतिक्रिया असते घरच्यांची?
आता आम्ही सकाळी सकाळी जर आम्हाला जर उद्या जर मैदान असेल तर आमची ती रात्री आमची रूपरेषा असतो. कारण मी हँडिकॅप असल्यामुळे मी त्या बैलाचा काहीच हे करत नाही, संगोपन करत नाही. परंतु बैलाचा आमचे माझे भावाची मुलं भाऊ असतील किंवा माझे मित्र येतात, आता माझ सगळी येऊन इथं खूप मेहनत घेत असतात. सकाळी येऊन त्याची रंगरोटी, आंघोळ करून रंगरोटी करणं, त्याला दुपारून पळणार आहे तर त्याला आताच काहीतरी खाणं घालणं आणि निघता वेळेत माझी मिसेस आणि माझ्या वहिनी, मोठ्या वहिनी यांचे दोघी दोन्ही ठिकाणी तिथे त्याची आरती केली जाते, त्याचा ऑप्शन केला जातो की त्याला टीका लावून त्याला भाकर घालवणं किंवा त्याला गुळ चाडणं अशा गोष्टी करून त्यांना आशीर्वाद देत असतो की आपले बैलाला गुलाल भेटो. ही गुलालाची एक थाप टाकून पाठीवर थाप टाकून आमच्या महिला आमच्या घरातून जाताना प्रत्येकाला हसत बोलत आणि प्रत्येक वेळेस मला साखर किंवा दही असे देऊन सांगतील की तुम्ही गोड गोड खाऊन जा. आणि आम्हाला गोड गोड खाल्यासारखं आम्हाला प्रत्येक या वर्षात प्रत्येक ठिकाणी आम्हाला आज गुलालातच राहील.
दादा, रायफल एवढा पळतोय, मागचे काही महिने थोडे दिवस रायफल आजारी पण होता, बरोबर? तर अं, मागे बिनजोड सुद्धा झाल्या रायफलच्या, एक दोन बिनजोड रायफल हरला, तर खूप चर्चा रायफलची चालू झाली की रायफल आता संपत चालला, आता पळणार नाही, तर काय उत्तर देणार?
कसा असतो माहिती का, जर कुठलाही माणूस जर एखादा जर आता आपले पायाला लागला तर आपण चालणार आहे का? चालूच शकत नाही. मग चाल चालू शकत नाही म्हणजे आपण चालणार नाही का? चालू शकतो. त्याच्यावर काहीतरी आम्हाला प्रतिक्रिया करायला लागली. आम्हाला त्याला आजार असल्यामुळे त्याच्यावर आम्ही डॉक्टर पाणीचं डॉक्टरांना आणून त्याची क्रिया केली आणि साफ झाल्यानंतर आम्हाला वाटलं, पण आम्ही एक चूक केली होती का बैलाला ताप असताना सुद्धा आम्ही तो बैल हाकललेला होता. तो आमची एक चूक होती, कारण ती चूक आमचीही नव्हती, कारण आम्ही पण नव्याने चक्रमालक गाडा मालक असल्यामुळं आम्हाला त्या गोष्टी काही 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 कळल्या नाही की बैलाला ताप आहे का काय. आणि बैलाला ताप असल्यामुळे आम्ही बैल नेला आणि बैल आम्ही हाकलला गेला आणि आमची त्या गाड्या एक ना दोन वेळा आमच्या पडल्या, त्या आमच्या सांगण्यावर पडल्या. बैलाची काही चुकी ना, बैल कमी कुठं पडलाच नाही ना. मला तरी वाटतं या दोन तीन वर्षांनी मला बैल कमी पडेल. बैल माझा इतका स्पीडला आहे तर सध्या तरी माझ्या त्या चौसाच्या पोझिशनला बैल माझा एवढा मी छाती टोकून सांगू शकतो, कुठलाही बैल लावा, कुठलाही करा, माझा एक वेळा पैरा करून बघा, तुमच्यापेक्षा जर कमी पडला, मी एक एकाला मी सांगितलेला होता मला पैरा करा, त्यांनी मला पैरा दिला नाही, मी कोणाचं नाव घेत नाही, पण पैरा दिला नाही. तर मग तो कदाचित त्यांनी कदाचित माझा बैल कमी पडला असं म्हणणार. मी सांगितलं जर तुझ्या पैल्यापेक्षा तुम्ही जो पैरा केला होता त्या पैऱ्यापेक्षा जर कमी पडला तर मी तिथंच विकीन, रायफलला मी घाटावरच विकीन.
एवढा कॉन्फिडन्स.
असे कॉन्फिडन्स मी दिलेला होता, तरी मग आपल्याला तो पैरा झाला नाही. आज तो काही त्यांच्या मनात तो काय असतो, आज दाखवून दिलं बैलांनी. आज हिंदकेसरी होणं पण एक म्हणजे एक पळण्याचा भाग पण नाही, तो नशिबाचा भाग पण आहे आणि तो नशीब माझ्या जीवनात नक्कीच आहे.
दादा, एकच शेवटचा प्रश्न सांगतो, विचारतो. जेव्हा तुम्हा तुम्हाला तर या हा नाद नव्हताच बैलगाडी शर्यतीचा, तुमच्या भावाच्या बैल पळत होते, पण तुम्ही एकदा बाईट मध्ये सांगितलेलं की भावाला मी बैल विकायला सांगितले की हा नाद नको, हा नाद चांगला नाही, पण त्यांनी बैल विकल्यानंतर तुम्ही स्वतः बैल घेतले आणि आज एवढ्या कमी कमी वर्षामध्ये, खूप कमी वर्ष, दोन ते तीन वर्षातच तुम्ही आज टॉपला जाऊन तुमचं नाव टॉपला जाऊन राहिलं, ते रायफलने केलं. काय सांगाल? शेवटचा प्रश्न.
नक्कीच खरं सांगायचं म्हणजे आमची दादांची जे बैल होती आणि खूप चर्चेत होते, म्हणजे त्यावेळेस आवरा युट्यूब चॅनल नसल्यामुळे आता प्रत्येक ते समोर येत नव्हते, पण खूप जवळजवळ मला वाटतं पंचेचाळीस ते शेहेचाळीस असे गुलाल झाले होते. आणि अचानक ते म्हणजे बैलांना काहीतरी झालं केलं ते मला माहित नाही, परंतु त्या बैल अचानक इकडे तिकडे फाकायला लागले. तर त्यावेळेस मी चार पाच शर्ती गेल्यानंतर मी दादांना सांगितलं की ही बैल तुम्ही विकू नका, विकण्यात सॉरी ती बैल तुम्ही विकून टाका, म्हणजे ती बैल पण विका, म्हणजे शर्तीचा अर्थात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली जी मुलं आहेत, मला मला मुलगा नाही पण माझ्या भावांची मुलं आहेत, मला असं वाटायचं की आपली मुलं आपण जशी आपण नादाला लागलो ही आपली मुलं त्या नादाला लागू नये, यो माझा उद्देश होता. आणि ती त्यांना विकायला सांगली आणि त्याही ती आपला मी सर्वात लहान असून माझा मान ठेवून त्याही ती बैल विकली गेली. आणि नंतर हा गेल्या दोन पाच सहा वर्ष गेल्यानंतर हा ना आपला पुन्हा चालू झाला.
चालू झाले नंतर मग त्यावेळेला प्रत्येक आमची पोरं कुठं पण शर्ती बघायला जायची आणि मग ब- बैल आहेत नाहीत तरी पण बैल पो- पोरं बघायला जातात. मग म्हणून मी दादांना विचारूनच ती बैला घेतली की दादा आपण बैल घेतली तर तर दादा काय बोलला, बैल घेशील तर चांगला घे, असे बैला म्हणजे तडकलाच बैला घेऊ नको की तिथे जाईन इकडे पाकतील तिकडे पाकतील अशी बैला घेऊ नको. मग कारण त्यावेळेस मी सांगितलं होतं की पाकलेली बैला आपल्याला नको, तसं त्यांनी मला सांगितलं आणि मी चांगला बैल घेण्याचा जो विचार केला आणि तो माझ्या पहिला मी वजीर घेतला आणि वजीरने पण आपल्या चांगल्या गुलालात ठेवला.
चालेल दादा, धन्यवाद. तर हे होते आपल्या हिंद केसरी रायफलचे मालक एनडी शेठ पाटील दादा सरकार. तर दादा धन्यवाद, तुम्ही एवढा वेळ आमच्यासाठी दिला.
तुमचं सुद्धा धन्यवाद, तुम्ही आज उल्हासनगरून आमच्याकडे आले आणि आमच्याच मुलाखत घेताय. आमचे पहिला आज हा घाटावर जरी पळत असली तरी मुंबईकरांना पूर्णपणे, पूर्ण मुंबईकरांना नव्हे तर घाट नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात दाखवण्याचा प्रयत्न करता. तुमच्या चॅनलचे नाव, चॅनलला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.